कोपरगाव शहरामधील डॉ.सी.एम. मेहता कन्या विद्यालयामध्ये नवोदित शाळा प्रवेशोत्सव आणि मोफत पाठ्यपुस्तक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यालयाकडून मुलींच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. मुलींना शाळेची गोडी लागावी, भीती वाटू नये यासाठी शाळेचा परिसर शिक्षकांनी विविध रंगबेरंगी फुले आणि रांगोळ्या काढून आकर्षक असा सजवला होता. शालेय आवारामधील सेल्फी पॉईंट विद्यार्थिनी आणि पालकांचे आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला. स्थानिक स्कूल कमिटी सदस्य धरमशेठ बागरेचा, सल्लागार समिती सदस्य ॲडव्होकेट अशोकराव टुपके, पालक संघाचे उपाध्यक्ष आणि कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष युसुफ रंगरेज, पत्रकार बिपिन गायकवाड, विद्यालयाच्या प्राचार्या प्रमोदिनी शेलार, उपमुख्याध्यापक रावसाहेब शिंदे, पर्यवेक्षक सुरेश सोनवणे, मेहबूब शेख इत्यादी मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प आणि पाठ्यपुस्तके देऊन विद्यार्थिनींचं स्वागत करण्यात आलं. प्रास्ताविक करताना विद्यालयाच्या प्राचार्या प्रमोदिनी शेलार यांनी विद्यालयामधील विविध उपक्रमांची माहिती दिली. 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स मिळवून विद्यालयाचे नाव उज्ज्वल केले, त्याबद्दल त्यांचे आणि मार्गदर्शन केलेल्या विशेष शिक्षकांचे अभिनंदन केले. आपल्या भाषणामधून स्थानिक सल्लागार समिती सदस्य ॲडव्होकेट अशोकराव टुपके यांनी सांगितलं की विद्यार्थिनींना अभ्यासाचे महत्त्व पटवून दिले, भावी आयुष्यामध्ये उज्ज्वल यश संपादित करून विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे असं सांगितलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आणि हा माणूस या डॉ.सी.एम. मेहता विद्यालयातून नक्कीच घडणार आहे, कारण या शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबविले जातात. मुलींना समान प्रकारची संधी उपलब्ध करून दिली जाते. थोडीशी खंत मनामध्ये होती, लांबून लांबून मुली येतात, त्यांची सोय काय, गाडींची आहे, एसटीची आहे, रिक्षाची आहे, सायकलची सोय होतीये का? अगदी आमचे सर्व शिक्षक मिळून या ठिकाणी सायकल बँक आम्ही एक नवीन प्रकारचा उपक्रम या विद्यालयामध्ये आम्ही केलेला आहे आणि तो सध्या चालू आहे. गुरुकुल आहे, सेमीचे मराठी माध्यमाचे वर्ग या ठिकाणी चालतायत. अगदी व्यवस्थित आणि मनापासून शिकवणारे हे गुरुजन वर्ग, अर्थातच अध्यापन करणारे हे अध्यापक आणि अध्यापिका या बंधू भगिनींना खरोखरच स्फुरणीय आणि सतत स्फूर्ती असणारे आमचे हे शिक्षक या तुमच्यासाठी झगडत असतात, वेळेला उपयोगी येतात. तुमच्या वेळेबरोबर या ठिकाणी उपस्थित राहून संध्याकाळचा वेळ सुद्धा तुमच्यासाठी देतात. आमची शेवटची विद्यार्थिनी ज्या वेळेला पालकांच्या हवाली करतो त्या वेळेला विद्यालयातून असणारे हे जे काही सेवक नेमले हे नंतर आमचं हेडक्वार्टर सोडतात. अगदी विद्यालयामध्ये विविध सहशालेय उपक्रम राबवून घेतले जातात, जेणेकरून मुलींच्या आयुष्यातून बालपणापासून योग्य प्रकारचं वळण लागावं, अगदी आरोग्यदायी त्यांचं आरोग्य राहावं, यासाठी हे विद्यालय सदोदित झटत असतं. बौद्धिक, शारीरिक आणि मानसिक क्षमता ही विकसित करण्याचं काम आमचं डॉ.सी.एम. मेहता कन्या विद्यालय हे करत असतं, करत राहील. आणि या विद्यालयाच्या ह्या ज्या भव्य दिव्य उंच फिरणाऱ्या यशस्वीतेच्या पताका नक्कीच फडकत आहे. एवढंच बोलते. जय कर्मवीर, जय हिंद.
याप्रसंगी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी वेदश्री सानप हिने बडबड गीत सादर केले. आनंददायी प्रवेशोत्सवासाठी फनी गेम्स, खुली चित्रकला स्पर्धा यांचे नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयामधील सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी सूत्रसंचालन किरण चांदगुडे यांनी केले, तर आभार प्रवीण निळकंठ यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.